देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम. दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता रक्तदान शिबिर, सकाळी दहा वाजता गुणवंतांचा सत्कार व गोपीनाथ सृष्टी सावरगाव यांच्या वतीने दिल्या जाणाऱ्या जीवनगौरव पुरस्काराचे वितरण. सकाळी अकरा वाजता शिवशाहीर अनंत आप्पाराव मुंढे यांचा गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जीवनचरित्र्यावरील पोवाड्याचा कार्यक्रम व त्यानंतर आदरांजली कार्यक्रम. प्रमुख उपस्थिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव, माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर, माजी आमदार तोतारामजी कायंदे साहेब, माननीय आमदार सिद्धार्थ खरात मेहकर विधानसभा, माननीय आमदार मनोज भाऊ कायंदे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघ. स्थळ गोपीनाथ सृष्टी सावरगाव मुंडे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. आयोजक गोपीनाथ सृष्टी सावरगाव मुंडे, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा. ॲडव्होकेट शिवाजी सानप. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.